लंकेंना रोखण्यासाठी विखे कुणावर डाव खेळणार? नगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघाची यंदाची निवडणूक नक्कीच वेगळी असणार आहे. कारण निलेश लंकेंनी थेट आमदारकीचा राजीनामा देत अजित पवारांना सोडचिठ्ठी दिली. लोकसभेला तुतारी हाती घेत भाजपच्या सुजय विखेंना मोठा धक्का देत थेट दिल्ली गाठली. आता या मतदारसंघातून विधानसभा कोण गाठणार याची चर्चा सुद्धा सुरू आहे. सगळ्याच पक्षांकडून या मतदारसंघावर दावेदारी सुद्धा सांगितली जाते. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा दोन आघाड्यांमध्ये ही लढाई असणार आहे. तरी सुद्धा या मतदारसंघात खासदार निलेश लंके विरुद्ध विखे पाटील पिता पुत्र यांच्या विरोधात लढाई असणार आहे. पण या लढाईसाठी उमेदवार कोण असू शकतो याचाच आढावा या व्हिडिओमधून घ्यायचा आहे. नमस्कार, Maharashtra Updates मध्ये आपलं स्वागत. पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या विजय औटींनी सलग 3 वेळा निवडून येत हॅट्रिक मारली आहे. 2004, 2009, 2014 या 3 टर्मला ते स्वतः आमदार झाले. परंतु 2019 मध्ये शिष्य निलेश लंकेंच्या सोबत संघर्ष करण्याची वेळ त्यांच्यावर आली. अजित पवारांनी लंकेंसारखा पहिलवान हेरला. लंकेंनी औटेंचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला आणि त्यानंतर या मतदारसंघामध्ये लंके स्वतः किंग ठरले. या मतदारसंघानं त्यांना चांगली साथ दिल्यामुळे ते आज खासदार सुद्धा झालेत. ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाचा उमेदवार हे सूत्र दोन्ही आघाड्यांमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळे सध्या तरी महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाला ही जागा जाईल असं दिसतंय. तर महायुतीमध्ये ही जागा अजित पवार गटाला जाईल. परंतु या मतदारसंघातील जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुतीमधील सगळ्याच पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यात जोरदार रस्सीखेच आहे. तर महायुतीमध्ये भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांकडून ही जागा मागितली जाते. पण या मतदारसंघामध्ये विखे कुटुंबाची आणि भाजपची ताकद चांगली आहे. मात्र रस्सीखेच असल्यामुळे दोन्ही आघाड्यांसाठी ही जागा कळीचा मुद्दा ठरणार आहे हे नक्की. खासदार निलेश लंकेंचा या मतदारसंघात प्रभाव पाहता हा मतदारसंघ शरद पवार गट आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतोय. तसेच या मतदारसंघात माजी जिल्हा परिषद सदस्य आणि लंकेंच्या पत्नी राणी लंके या सुद्धा तयारीला लागलेल्या दिसतात. त्या मतदारसंघामध्ये दररोज कुठे ना कुठे हजर राहतात. पती निलेश लंके यांच्याप्रमाणे त्या स्वतः कार्यकर्त्यांचा एक सुद्धा कार्यक्रम सोडत नाहीयेत. लग्न असो, हॉटेलचं उद्घाटन असो किंवा सुखदुःखाचे कार्यक्रम, त्या सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहतात. त्यामुळे त्या प्रबळ दावेदार आहेत असं सुद्धा मानलं जात आहे. तर ठाकरे गटाकडून लंकेंना लोकसभेच्या मदतीची आठवण करून दिली जाते आणि त्या बदल्यात विधानसभेसाठी मतदारसंघ आपल्याला सोडावा अशी मागणी ठाकरे गट करतोय. तालुका प्रमुख डॉ. श्रीकांत पठारे, नगरपंचायत समितीचे माजी सभापती संदेश कार्ले यांची नावं सध्या चर्चेत आहेत.
पारनेर आणि नगर या तालुक्यातील गावं असलेल्या या मतदारसंघात नगर तालुक्यातील आमदार असावा असा प्रयत्न नेहमी असतो. अनेकांनी पक्षाकडून अपक्ष रिंगणात उतरून तसे प्रयत्न सुद्धा केलेत, पण ते अपयशी ठरले. अजितदादा गटाकडून ही जागा आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड हे सुद्धा उमेदवारीसाठी प्रयत्न करतात आणि याबरोबरच काशीनाथ दाते हे सुद्धा इच्छुक आहेत. माजी आमदार विजय औटी हे सुद्धा इच्छुक आहेत, परंतु त्यांचा पक्ष अद्याप ठरलेला नाही. लोकसभेला ऐनवेळी त्यांनी विखेंना पाठिंबा दिला आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी विजय औटींची हकलपट्टी केली. तर भाजपकडून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुजित झावरे, विश्वनाथ कोरडे आणि भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे हे सुद्धा उमेदवारी मागतायत. या मतदारसंघामध्ये विखेंना मताधिक्य मिळालेलं नसलं तरी सुद्धा विखे यांच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळ आहे. लंकेंचा विजय रथ रोखण्यासाठी महायुतीमध्ये सगळे स्थानिक नेते एकत्र येऊन धक्का देतील असा प्रयत्न करतात. त्यामुळे या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी नाही तर लंके विरुद्ध विखे अशीच लढत होणार आहे हे नक्की. मंडळी हो, अशाच माहितीपूर्ण राजकीय विश्लेषणात्मक घडामोडींसाठी आमच्या Maharashtra Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.